हे बघा मित्रांनो, आपण आज अ, पावसाळ्यात कशी गाडी चालवायची याचे प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवणार आहे. कारण अ, पावसाळ्यात भरपूर अडचणी येतात विद्यार्थ्यांना आणि बऱ्याचशा लोकांना पुढं पण दिसायला प्रॉब्लेम येतो आणि मिररमध्ये पण कमी दिसते, कारण ग्लास आपली वरती असते आणि पाणी साचल्यामुळं विंडोमध्ये विंडोवरती पाणी येतं आणि मिररवरती पण पाणी येतं. त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम नेहमी वाहन चालवताना येतो. बघा आता काचेवरती पाणी साचलेलं आहे, तर आपल्या गाडीच्या डाव्या साईडला, काही गाड्यांच्या उजव्या साईडला पण असं असतं. इथं जे आहे एक वरती आपण चालू केलेलं आहे. आता बघा हे पावसाचं प्रमाण कमी आहे त्यावेळेस आपण एक वरती चालवतो, पण जसं पावसाचं प्रमाण वाढेल तसं आपण ते त्याचा पण स्पीड वाढवतो. असं जसं पावसाचा स्पीड वाढला तर ते आपण पुढच्या याच्यावरती शिफ्ट केलं आहे. आणि पाऊस जास्त असेल तर त्यावेळेस ते कमी याच्यावरती न ठेवायचं, जास्त याच्यावरतीच ठेवायचं. कारण आता बघा पुढे जात असताना आपल्याला दिसतंय पुढं पाणी साचलेलं आहे. जर आपल्याला माहीत नसलं की खड्डा किती मोठा आहे तर शक्यतो पाण्यात गाडी नाही घालायची, कारण तिथे मोठा खड्डा असतो, नाली खोदलेली असू शकते, एखादा चेंबर पण ओपन असू शकतो, याचा पण आपल्याला अंदाज घ्यायचा आहे. आता बघा एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, सगळ्यांनी समजून घ्या. आता ज्यावेळेस गाडी चालवत असताना हे काचेवरती फॉग जमा झालेला आहे, बरोबर ना, दिसतोय का? हा सफेद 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 हा फॉग जमा झाला आहे. मी एका बोटाने रेष ओढली तर ते एक लाईन दिसते, बरोबर ना. तर त्याच्यासाठी काय करायचं असतं, आपल्या ई सीच्या याच्यावरती या. आता ही सेटिंग तुम्ही ई सीवरती ठेवू शकता आणि हा जो पॉईंट आहे हा नीट बघा, वाफेवरती जिथं वाफ दिसते त्या साईडला आपण केलेला आहे. त्याच्यामुळे तो जसा आपण चालू करणार इथं एक वरती दोन वरती तुम्ही ठेवू शकता, किंवा हा जो पॉईंट आहे तुम्ही रेडवरती पण ठेवू शकता. रेडवरती ठेवल्यावरती त्याला गरम हवा येईल, ज्यावेळेस ब्ल्यूवर असेल ती थंड हवा येईल. तर बघा आता मित्रांनो, हळूहळू हा फॉग तुमचा चालला गेलेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, पावसाळ्यात जास्त स्पीडने गाडी नाही चालवायची, कारण समोरच्याला पण तेवढाच अंदाज नसतो, त्याला पण व्हिज्युअली कमी असतं, दृश्यता कमी असते. सगळ्यात महत्त्वाचं मिररमध्ये दिसत नाही. आणि पावसात गाडी चालवत असताना वायफर बंद नाही ठेवायचं. कधी कधी काय होतं की एखाद्या ठिकाणी पाणी साचलेलं असतं, तर समोरची गाडी जाते तर त्याचं पाणी एकदम आपल्या काचेवरती उडतं, तर त्यावेळेस आपल्याला मग दिसत नाही, तर मग ड्रायव्हरचा कंट्रोल वगैरे सुटू शकतो. असे भरपूर अपघात, जसे आता समृद्धी महामार्गावरती एक मर्सिडीजचा अपघात झाला आहे, तो अशा प्रकारचा अपघात होऊ शकता होऊ शकतात. तर ही काळजी आपण स्वतः घ्यायची. किंवा पाणी साचलेले खड्डे असेल शक्यतो इथं गाडी आपण घालणारच नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता हे बघा इथं पाणी आलेलं आहे आता समोर.
आता जर आपल्या गाडीचं जर वायफर बंद असलं आणि समोरची गाडी जर स्पीडमध्ये आली तर त्या गाडीचं त्याच्या याने पाणी उडतं आणि आपल्या काचेवरती येतं, त्याच्यामुळे आपल्याला दिसायला प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे वायफर हे आपलं चालूच ठेवायचं. दुसरी गोष्ट अशी की गाडी चालू असताना आपले पार्किंग लाईट किंवा फॉग लाईट पावसाळ्यात चालू ठेवायचे. आणि खूपच रस्त्यात नसेल, खूप पाऊस पडतोय आणि रस्ता दिसतच नाही अजिबात, तर कधी पण शक्यतो एखादी मोठी व्हेकल आपल्या पुढं चालत असते त्याच्या मागे अंदाज घेत पार्किंग लाईट चालू करून चालायचं असतं. आता पावसाळ्यामध्ये काय होतं, हे बघा आता समोरून गाडी आली, तिची लाईट चालू आहे, ते लाईट चालूच ठेवायचे असते आपल्याला, पार्किंग लाईट किंवा तुमचं फॉग लाईट. आता समोरून गाडी येते बघा, याची लाईट चालू आहे. आता हे पावसाळ्यात चालू ठेवायचे असतात. पार्किंग लाईट पण आपण चालू ठेवू शकतो. बघा आता लाईट का चालू असले पाहिजे, हे बघा मित्रांनो, आता मिररमध्ये लाईट का चालू असेल, आता मागच्या साईडला एक टू व्हीलर येते, पावसामुळं पाण्यामुळं एवढं काही क्लिअर दिसत नाही, पण तिचा लाईट आपल्याला मिररमध्ये दिसतो, तर त्यासाठी आपल्याला लाईट चालू ठेवायचा असतं. मध्ये पण आता उजव्या मिररमध्ये पण बघा मागच्या गाडीने लाईट चालू केलेली आहे, स्पष्ट आपल्याला दिसणार नाही. थांबवायचे असेल तुम्हाला किंवा जिथं कुठं रस्त्याच्या कडेला उतरवायचे असेल तर हे तुम्हाला बघून घ्यावं लागेल की खूप ओली माती नाही किंवा गाडी आपली फसणार नाही, याची पण काळजी आपल्याला घ्यावी लागते.